Paralkar किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खिचिया पापड, म्हणजेच की खिशीचे पापड. हे पापड फक्त तांदळापासून बनवले जात असतात, पण याची जी पद्धत असते ती थोडी वेगळी असते. चवीला अतिशय अप्रतिम आणि चारपट फुलणारे असे हे पापड असतात. तर इथे बघू शकता एकदम इक्वली असे हे पापड तयार झालेले आहे. तर मग हे पापड कसे बनवायचे ते बघूयात, म्हणजेच की एकदम योग्य प्रमाणात कसे बनवायचे ते बघूयात. कुठलेही पापड बनवताना जर त्याचं प्रमाण एकदम योग्य असं असलं तर पापड एकदम परफेक्ट असा बनत असतो. तर इथे बघू शकता तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे अर्धा किलो. तर स्केलवर जे मी भांडं ठेवलेलं होतं त्याचं वजन टेअर करून त्यात मी मोजत आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ कसं बनवायचं त्याचीही रेसिपी मी दिलेली आहे, तीही नक्की जाऊन चेक करा. तर इथे बघू शकतात अर्धा किलो इतकं मी तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा वजन टेअर करून इथे आपण मोजून घेऊयात papadkhar. तर papadkhar म्हणजेच की fulkhar, यापासूनच आपण जो पापड बनवणार आहोत तो चारपट असा फुलत असतो. तर papadkhar घालणं इथं गरजेचं आहे. तर 12 ग्राम इथे मी घेतलेला आहे papadkhar, तर तो ठेवूयात बाजूला. त्यानंतर पुन्हा वजन टेअर करून इथे मीठही मोजून घेऊयात. तर साधारण 6 ते 7 ग्राम इतकं मीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं प्रमाण हे पापडाचं असतं. तर त्यासाठी शक्यतो अशी स्केल जर तुमच्याकडे असेल तर अशाच पद्धतीचं पीठ मोजून त्यापासून तुम्ही पापड बनवू शकता. तर चला आता फायनली खिशी घेऊयात. तर इथे ऑलरेडी मी आधी एक खिशी घेतलेली होती, तर त्याच पातेल्यात मी इथे दुसरी खिशी घेणार आहे. तर इथे बघू शकता जो मी ग्लास घेतलेला आहे त्या ग्लासाने तेच पीठ मी इथे मोजून घेतलेलं होतं. तर अर्धा किलो पीठ इथे बसलेलं आहे, ते म्हणजेच की 2.5 ग्लास. तर 2.5 ग्लास पिठासाठी मी इथे घालत आहे 4.5 ग्लास इतकं पाणी. तर ज्या ग्लासाने मी पीठ मोजून घेतलेलं होतं तसं तर आपण स्केलवर पीठ मोजून घेतलेलं आहे, तरीसुद्धा ग्लासाच्या मदतीने इथे मी पीठ मोजून घेतलेलं होतं. तर 2.5 ग्लास इतकं पीठ होतं, तर त्यासाठी मी इथे 4.5 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तर त्यामुळे आपली खिशी एकदम मऊ अशी होत असते. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत यात लगेचच आपल्याला घालायचं आहे मीठ आणि मोजून ठेवलेला fulkhar. तर fulkhar, मीठ आणि पाणी आपल्याला छान उकळी येईपर्यंत झाकून उकळून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आता फ्लेवरसाठी जर तुम्हाला इथे हवा असेल तर इथे तुम्ही तीळही घालू शकतात आणि ओवा घालू शकतात. तर खिचिया पापडसाठी तीळ आणि ओवा घातला तर एकदम अप्रतिम अशी त्याची चव लागत असते. तर झाकण ठेवून आता याला छान एक उकळी येऊ देऊयात. तर पाण्याला अजूनही उकळी आलेली नाही. तर पाण्याला हलकीशी अशी उकळी आली की लगेचच आपल्याला इथे घालायचं आहे मोजून घेतलेलं तांदळाचं पीठ.
जे पीठ एका भांड्यात आपण मोजून ठेवलेलं होतं ते आपण पाण्यात घालून अशा पद्धतीने गॅस इथे फुल ठेवायचा आहे आणि लाटण्याच्या मदतीने अशा पद्धतीने सर्क्युलर मोशनमध्ये छान हटवून घ्यायचं आहे. तर असं केल्याने एकदम इक्वली अशी आपली पीठ हाटलं जात असतं आणि त्यामुळे गुठळीसुद्धा होत नाही. पीठ छान हाटलं गेलं की लगेचच आपल्याला गॅस इथे बारीक करायचा आहे. जितकं व्यवस्थित आपलं पीठ हाटलं जाईल तितकंच आपला गोळा एकदम स्मूथ असा तयार होत असतो, नाही तर आपल्या पिठात खूप साऱ्या गुठळ्या होत असतात. तर त्यासाठीच तांदळाचे प्रमाण घेऊन थोडं पाणी शिल्लक घातलं तरीही चालेल. तर अर्धा किलोसाठी मी ते 4.5 ग्लास इतकं पाणी वापरलेलं आहे, तर ते एकदम योग्य असं झालेलं आहे. तर आता खिशीसुद्धा आपली तयार आहे. तर लगेचच आपल्याला इथे पापड करायला घ्यायचे नाही. तर खिचिया पापड म्हटले तर ह्या पिठाला आपल्याला पुन्हा एक वाफ द्यायची आहे, ती म्हणजेच की उकळीच्या पाण्यावर. एक वाफ येईपर्यंत 2 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला यावर ठेवायचं आहे झाकण. 2 मिनिटांनंतर इथे बघा एकदम छान अशी वाफ आपल्या पिठाला बसलेली आहे. तर आता गॅस करूयात बंद. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर बघू शकतात मी तिकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यात एक चाळणी ठेवलेली आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजची कॅरी बॅग त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण पीठ हाटून घेतलेलं होतं ते अशा पद्धतीने मी कॅरी बॅगमध्ये टाकून घेत आहे. तर का तर पीठ आपल्याला खूप छान मऊ असं मळून घ्यायचं आहे. तर पीठ खूप गरम असतं तर त्यासाठी कॅरी बॅगचा वापर करा. तर एकदम स्मूथ असं आपलं पीठ मळलं जात असतं. तर जितकं हवं तितकं पीठ या कॅरी बॅगमध्ये टाकून आपल्याला 2 त्याचे लॉट बनवायचे आहे. तर दुसऱ्या पातेल्यात सांगितल्याप्रमाणे खाली पाणी मी उकळत ठेवलेलं होतं. त्यानंतर त्यावर एक जाळीची अशी मी चाळणी ठेवलेली आहे. तर ते पाणी उकळतंय तोपर्यंत इथे बघूयात, जे पीठ आपण कॅरी बॅगला टाकून घेतलेलं होतं ते अशा पद्धतीने आपल्याला छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. असं केल्याने पापड एकदम असे इक्वली तयार होत असतात आणि त्यात अजिबात गुठळ्या होत नाही. जर पिठात खूप जास्त अशा गुठळ्या झालेल्या असतील तर आपल्याला इथे ही प्रोसेस जास्त करावी लागेल. तर त्यासाठीच असं होऊ नये त्यासाठी सुरुवातीलाच आपल्याला इथे पाणी शिल्लक वापरायचं आहे. त्यामुळे जे पीठ आहे ते एकदम मऊ असं होत असतं. तर पीठही आपलं छान मळून झालेलं आहे. तर पाणीही उकळलेलं आहे. त्याच चाळणीत आपण हे सगळं पीठ टाकून देऊयात.
हवे तर या पिठाचे छोटे छोटे गोळे केले तरीही चालेल, पण पीठ अतिशय मऊ झालेलं असल्यामुळं मी लगेचच या चाळणीवर ट्रान्सफर करत आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्याही पिठाचा गोळा आपल्याला मळून छान या वाफेवर ठेवायचा आहे. तर दुसराही लॉट मी ह्याच कॅरीबॅगमध्ये टाकून घेतल्यानंतर कपड्याच्याच मदतीने अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे खूप छान असं मऊ करून घ्यायचं आहे. तर हाताला खूप चटके बसतात, तर त्यासाठी घेताना अशा पद्धतीने कापड घेतला तर आपल्याला जास्त चटके बसत नाही. तर इथे बघू शकतात एकदम मऊ असा आपला गोळा तयार झालेला आहे. तर दुसराही गोळा चाळणीवर टाकूयात. जे खिचिया पापडचं पीठ आहे ते अजूनही शिजलेलं नाही, तर मग अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या चाळणीवर जर आपण वाफेवर ठेवलं तर पापड एकदम छान ट्रान्सपरंट असे तयार होत असतात. तर त्यावर ठेवूयात झाकण, आधी गॅस करूयात फुल. तर कमीत कमी आपल्याला 25 मिनिटांसाठी वाफेवर हे पीठ शिजू द्यायचं आहे. तर बघूयात 25 मिनिटांनंतर. 25 मिनिटांनंतर इथे बघूयात एकदम पीठ छान शिजलेलं आहे आणि त्याचा कलरही चेंज झालेला आहे. एकदम ट्रान्सपरंट काचेसारखं आपलं पीठ शिजत असतं. तर पुन्हा आपल्याला ती प्रोसेस करायची आहे, म्हणजेच की चोळून घेण्याची. तर जी कॅरी बॅग आपण सुरुवातीला वापरलेली होती तर त्यातच आता थोडंसं तेल घालून थोडं थोडं पीठ आपल्याला घालून छान मऊ होईपर्यंत चोळून घ्यायचं आहे. तर पीठ खूप जास्त गरम असल्यामुळे थोडं थोडं पीठ इथे घाला आणि हवं तितकेच गोळे आपल्याला इथे बनवायचे आहेत. तर स्टीम केलेलं पीठ आता या कॅरी बॅगमध्ये टाकूयात आणि फायनली चोळून त्याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. हवं तितकं पीठ कॅरी बॅगमध्ये टाकून अशा पद्धतीने छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जोपर्यंत पीठ मऊ होत नाही तोपर्यंत. तर घेतानाच थोडं थोडं पीठ घ्या, त्यामुळे आपलं पीठ जे वाफेवर आहे ते गरमच राहील आणि गरम गरम पापड खूप छान असे प्रेस केले जातात. एकदम पेढ्यासारखा आपलं जे पीठ आहे ते एकदम मऊ असं झालेलं आहे. तर आता याच्या लाट्याही करून घेऊयात. तर लाटी करत असताना हातात जर कॅरी बॅगच असली तर लाटी एकदम मऊ अशी होत असते, म्हणजेच की पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आणि तेलाचाही वापर खूप कमी असा होत असतो. तर गोळाही आपला तयार आहे. तर आता त्याचे लाट्या बनवून घेऊयात. तर लाटी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक चमचा. तर चमच्याच्या मदतीने मी थोडं थोडं पीठ इथे घेत आहे, तर त्यामुळे जास्त हात भरत नाही, म्हणूनच इथे मी घेत आहे चमचा आणि एक छोटी कॅरी बॅग घेतलेली आहे. म्हणजेच की जे आपण लाट्या बनवणार आहोत तर ते आपल्याला कॅरी बॅगमध्येच ठेवले तर गरम राहतात. तर इथे त्याच कॅरी बॅगच्या मदतीने इथे मी अशा पद्धतीने चोळून लाटी बनवून घेत आहे. तर दोनदा आपण हे पीठ छान मऊ केले केला असल्यामुळे एकदम छान आपली लाटी तयार होत असते. तर तयार लाटी लगेचच आपल्याला दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये ट्रान्सफर करायची आहे, त्यामुळे पीठ आपलं गरम राहतं तर पापडही एकदम फास्ट असे तयार होत असतात. जर लाटी आपण अशी सोडून दिली तर त्याला साय येते, त्यामुळे आपले पापड हे व्यवस्थित होत नाही. तर सगळ्याच लाटी इथे मी तयार करून घेत आहे. तर फायनली सगळ्या लाट्याही तयार झालेल्या आहेत. तर आता कॅरीबॅगचं तोंड करूयात बंद आणि चला आता पापड बनवूयात. तर पापड बनवत असताना एक तर प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करा किंवा असा नॉनस्टिकी जर पेपर तुमच्याकडे असेल तर तो वापरला तरीही चालेल. तर इथे माझ्याकडे नॉनस्टिकी असे पेपर आहेत, तर तो पेपर मी इथे पुसून घेत आहे. त्यानंतर आता पापड बनवण्यासाठी इथे मी पुरी यंत्राचा वापर करणार आहे, त्यामुळे पापड एकदम फास्ट असे होत असतात. तर जो नॉनस्टिकी पेपर मी इथे वापरत आहे त्याचेच अशाच पद्धतीने मी गोल आकार पेपरही कापून घेतले आहेत, त्यामुळे अजिबात तेलाचा आपल्याला वापर करता येत नाही, म्हणजेच की पापडला खूप कमी तेलाचा वापर होत असतो. तर त्यासाठी इथे मी नॉनस्टिक पेपर वापरते. हवं तर इथे तुम्ही कॅरीबॅगचाही वापर करू शकता. तर एक लाटी ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला दुसरा पेपर ठेवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने थोडं प्रेस करून दोनदा आपल्याला ही पुरी यंत्राची जी मशीन आहे ती अशा पद्धतीने प्रेस करायची आहे. तर एकदम छान आपला पापड तयार झालेला आहे. तर आता याला लगेचच टाकूयात प्लास्टिक शीटवर. एकदम मस्त असे पापड तयार होत असतात, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. चवीला एकदम अप्रतिम आणि चार पट असे हे पापड फुलत असतात. विशेष म्हणजे एकटी बाई जरी असली तर सहजही पापड होत असतात. दुसराही पापड मी तुम्हाला इथे दाबून दाखवते. तर दुसरी लाटी टाकून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने पुरी यंत्र आपल्याला दोनदा प्रेस करायचं आहे, त्यामुळे पापड एकदम इक्वली असा प्रेस केला जातो. तर जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही ठेवायचा नाही. जर फुलकारचे म्हणजेच की पापडखारचे कुठलेही पापड जर आपण बनवत असू तर ते थोडेसे जाडच ठेवायचे असतात. जास्त बारीक जर केले तर तेल खूप जास्त पीत असतात, तर त्यासाठीच एकदम इक्वली असे आपल्याला हे प्रेस करायचे असतात. तर फायनली सगळेच पापड इथे आपले तयार झालेले आहेत. तर आता हे पापड आपण ठेवूयात उन्हात, एकदम कडकडीच्या उन्हात हे आपल्याला 2 ते 3 दिवस सारखं ऊन दाखवायचं आहे. पापड पूर्णपणे सुकले म्हणजेच की कोरडे झाले की तेव्हाच ते आपले 4 पट असे फुलत असतात. तर चला आता पापड टाकूया उन्हात. एकदम योग्य प्रमाणात हे पापड जर बनवले तर नक्कीच तुमचेही पापड मी बनवले तसे होतील. तर ज्या बारीक बारीक टिप्स मी यात दिलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजेच तुमचेही पापड असेच तयार होतील. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप सारे रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत, तर त्याही नक्की ट्राय करा.
तर अशाच पद्धतीने सगळे पापड इथे आपण ऊन दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.